एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व. आज या ठिकाणी
महामंडळाची मागणी करा.
ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये ओबीसीसाठी ज्यांनी अहोरात्र झटतात ते आदरणीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये आरक्षण बचावाची मोहीम आणि मेळावे घेण्याचं काम चालू आहे. भुजबळ साहेबाची आणि सर्व ओबीसी बांधवांची मागणी एकच आहे की बाबा मराठा समाजांना आरक्षण मिळू द्या, आमचा त्याला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु जे आमच्या ताटातलं आहे ते तुम्ही ताटातलं आमच्या काढू नका. आमचा बी तो मराठा समाज हा मोठा भाऊ आहे, आम्ही छोटे भाऊ आहेत, पण यामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये आम्ही नाहीत, परंतु आम्हाला जे आरक्षण, आमची जी गरिबी पूर्वीपासून चालत आलेली ती आजपर्यंत त्याच पद्धतीमध्ये लोहार असेल, सुतार असेल, सोनार असेल, चांभार असेल, गोंधळी असेल, हा समाज अजून पण मागासवारीमध्ये जर वाढ झाली तर जो उपेक्षित समाज आहे, जो पालावर राहणारा समाज आहे, जो गावगाड्यातला समाज आहे, तो अजूनही अधांतरीत राहील, मागास राहील. त्यासाठी शासनाला, आमची मायबापाला, सरकारला विनंती आहे की या ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता त्यांनाही मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि ओबीसीचं बी आरक्षण राहावं, अशी ही भावना आहे. आणि भुजबळ साहेबांचा बी तोच विचार आहे की सर्व समाजालाही आरक्षण मिळावं, म्हणून आम्ही आज या ठिकाणी एकच पर्व, एकच पर्व, महाएल्गार सभेचा, महाएल्गार सभेचा, भुजबळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
भुजबळ साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. बीड या ठिकाणी होत असलेला ओबीसी महामेळावा या सभेसाठी आवर्जून उपस्थित असणारे सर्व ओबीसी मोर्चाचे व सर्व सबंध बीड जिल्ह्यातील ओबीसी समाजाचे समाज बांधव या बीड शहरामध्ये होत असलेल्या मेळाव्याला या ठिकाणी उपस्थित आहेत, लाखोंच्या संख्येने उपस्थित आहेत. आमची कुठलीही या ठिकाणी जनगणना नाही. आमच्या सबंध महाराष्ट्रातील आज पशुपक्ष्यांची जनगणना केली जाते, परंतु खंत या ठिकाणी आम्हाला याची वाटते की आमच्या या मानवी जीवांची या ठिकाणी जनगणना होत नाही. ही आमची शासनाला तळमळीची विनंती आहे की शासनानं सबंध महाराष्ट्रातील जातीनिहाय जनगणना करावी. या ओबीसी आरक्षणामध्ये जेणेकरून कुणी येत पाहू आहेत त्यांना आरक्षण मिळावं याबद्दल आमचं दुमत नाही, पण त्यांना शासनानं त्यांना जसं आरक्षण देता येईल त्या ठिकाणी देण्यात यावं, परंतु ओबीसीचं या ठिकाणी आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजालाही या ठिकाणी आरक्षण देण्यात यावं, हे या ठिकाणी या मेळाव्याच्या माध्यमातून आम्ही सबंध बीड जिल्ह्यातील ओबीसी समाज या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षण बचाव आंदोलनासाठी या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित आहोत. तर मी शासनाला पुनश्च एकदा एवढीच विनंती करतो की सर्व 12 बलुतेदार, 12 बलुतेदार, 18 अलुतेदार समाजाची सर्व महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्यांनी सबंध महाराष्ट्रातील जातीनिहाय जनगणना करावी आणि ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता या ठिकाणी मराठा समाजालाही आरक्षण देण्यात यावं. या ठिकाणी छगन भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो. अरे एकच पर्व ओबीसी एकजुटीचा. धन्यवाद. याच ठिकाणी थांबतो.
घराची पोटाची खळगी भरायची सुद्धा परिस्थिती आमची सध्या नाही आहे. शासनाने आम्हाला लोहार समाजाला आणि सगळ्या ओबीसी समाजाला इतर समाजाप्रमाणे अनुशेष भरून काढावा व आमच्या मुलांना शिक्षणासाठी पैसेसुद्धा नाहीत, अशी परिस्थिती आमच्या लोहार समाजाची आज आहे. इतर कुणालाही मतदान करायचो, पण यावेळेस आम्ही सगळा समाज ओबीसी समाज हा विचार करून आम्ही मतदान करणार आहोत. आणि आमची जे नोकरीमधला अनुशेष आहे लोहार समाजाचा तो शासनाने तत्काळ भरून काढावा.
एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, एकच पर्व, विजय असो, विजय असो. आज या ठिकाणी ओबीसी महाएल्गार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये ओबीसीसाठी ज्यांनी अहोरात्र झटतात ते आदरणीय भुजबळ साहेब यांच्या नेतृत्वाखाली या राज्यामध्ये आरक्षण बचावाची मोहीम आणि मेळावे घेण्याचं काम चालू आहे. भुजबळ साहेबाची आणि सर्व ओबीसी बांधवाची मागणी एकच आहे की बाबा मराठा समाजांना आरक्षण मिळू द्या, आमचा त्याला कुठल्याही प्रकारचा विरोध नाही, परंतु जे आमच्या ताटातलं आहे ते तुम्ही ताटातलं आमच्या काढू नका. आमचा बी तो मराठा समाज हा मोठा भाऊ आहे, आम्ही छोटे भाऊ आहेत, पण यामध्ये मराठा समाजाच्या विरोधामध्ये आम्ही नाहीत, परंतु आम्हाला जे आरक्षण, आमची जी गरिबी पूर्वीपासून चालत आलेली ती आजपर्यंत त्याच पद्धतीमध्ये लोहार असेल, सुतार असेल, सोनार असेल, चांभार असेल, गोंधळी असेल, हा समाज अजून पण मागास.